अरे गाडलेला उखडून फेकून देतो, त्याच्या उदाहरण कालचंच आहे आमच्याकडे, 3-4 घर उखडून फेकून दिले आहे. आणि त्या पद्धतीचे जर ते करत असेल तर हे योग्य नाही. म्हणून आज nandurbar जिल्ह्याच्या पालकमंत्रीने आढावा बैठक घेतली असताना तिथे मी डिटेल माहिती दिली आहे, कारण तसे काम आम्ही करू देणार नाही. nandurbar जिल्ह्यामध्ये किती आहे ते मी नाही सांगणार, पण माझ्या मतदारसंघामध्ये Akkalkuwa तालुक्यामध्ये 13 आहे आणि धडगावमध्ये 5 आहे आणि ते बोगस काम आहे आणि कुठली तरी बाहेरची एजन्सी आहे. एकही काम चांगला नाही, तर सर्व काम बोगस आहे. तुम्ही जाऊन केव्हाही बघू शकता, माझ्याकडे सगळे फोटो आहे, पुरावे आहे. ते काम तिथे योग्य नाही, एका धावामध्ये सगळं उडून फेकून देईल.
दादा, किती निधी होतो प्राप्त होता याला तर?
त्या एक बिल्डिंगला 41 लाख आणि काहीतरी असं आहे, त्याच्यात 2 रूम आहे, संडास बाथरूम आहे, तर ते काहीच कामाचे नाही. अरे पाईप लावले आहे म्हणजे किती, 3 इंची पाईप बी नाही, 2 इंची पाईप नाही. अरे त्याच्याने टिकणार का इमारत, मला सांगा. एक करताना फाउंडेशन करताना नाही तरी 4 इंची 6 इंची असं काहीतरी पाहिजे ना. ते उभे केले 3-3 इंचीचे पिलर उभे करून दिले आणि आडवे दिले ते 2 इंचीचे पाईप वेल्डिंग करून दिले जेमतेम करून. हे काय वस्तू आहे का? कोणीतरी येतो बाहेरच्या ठेकेदाराने इथे ना Akkalkuwa धडगाव या तालुक्यामध्ये फायबर टेक्चर फायबर हे सगळं नकली आहे का? एकही काम करू देणार नाही आणि केलं तरी मी जाऊन स्वतः उकरून फेकून देईन त्याला. बोगस काम कसं करू?